प्रदीप गायकवाड व आमची बहीण अर्चना गायकवाड यांच्या समेत आज आम्ही खूप एन्जॉय केला.
हा.
कर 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 लगेच चालू.
सर्व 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 खुश झाले, सर्वांच्या चेहऱ्यावर स्माईल आली यामुळं, सर्व हसले भरपूर.
या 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 ब्लॉग मध्ये.
कारण खूप दिवसानंतर भेट झाली आमची.
खूप खूप बऱ्याच वर्षांनी भेटलो आम्ही सर्वजण. तसे या अशा कार्यक्रमानिमित्तच आम्ही भेटतो, नाहीतर भेटणंच होत नाही, कारण प्रत्येक जण एक एक टोकाला आहे. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर देवपूजा वगैरे उरकलेली आहे, आता थोडंसं एडिटिंगचं काम करूयात आणि त्याआधी चहा घेऊयात मस्तपैकी गरम गरम. तर चहा वगैरे तर पिऊन झाला. तर राहुलने आणलेत महाराजांसाठी गजरे, आणले तर एवढे आणलेत की काय विचारायलाच नको. आता चला महाराजांचं आपण आवरून घेऊयात थोडं. पाणी भरपूर आहे. मग काय साधं सोपं आपलं असं आवरलं महाराजांचं. मग मी गजरे आले की महाराज बाहेरच दिसतात. मग आई गेली होती बाहेर, म्हटलं चला मग आज आपणच भात परतूयात मस्तपैकी. आता जिरे तेल मोहरी टाकली आहे, आता भात जरा बारीक करतो आणि मग मस्तपैकी गरम करून घेतो. भूक लागली खूपच आता. चला, रुद्र खेळत असेल बाहेर, पतंग उडवतो वाटतं. संध्याकाळी परत शूटला जायचं आहे, घरातले ते एक आपलं आज बारसं आहे, तर तिथं जायचं आहे फोटो शूटला. थोडं एडिटिंगचं पण काम आहे, तर ते पण करून घेऊया. सध्या लईच लोड आहे एडिटिंगचा. जरा बारीक करून मस्तपैकी भात परतताय आता.
हो मला तर मस्तपैकी आता पोटभर जेवण झालेलं आहे. आता नेमकी लाईट गेली तर आता आणि डेटा लावला होता डाउनलोडला, म्हणजे आता परत पहिल्यापासून रेंडर परत पहिल्यापासून. चला आता बघूयात कधी लाईट येते. चला तर मग आता दिवाबत्ती करून घेतो, कारण आता निघायचं आहे शूटला. तरी आपलं दिवाबत्ती करून घेऊ महाराजांची, म्हणजे शूटला जायला मोकळं. घरातलाच प्रोग्राम आहे आपल्या जवळच आहे, त्याच्यामुळं काय धावपळ नाही जास्ती. फक्त आता चौकात कार्यक्रम आहे खूप मोठा, तिथं ट्रॅफिक लागायला नको आपल्याला, नशीब, बाकी काही नाही. चलो चहा पण घेऊ. आईने दिला चहा, गरमागरम चहा पितो, म्हणजे निघायला मोकळं आपण मग इथनं. जयशंकर. वा, एकच नंबर चहा. चला तर मग आपलं रेडी झालं सगळं, बॅग वगैरे भरली, आता निघूया तिथनं शूटला, जवळ जायचंय. चलो जयशंकर. चला रुद्र तर गेलाय खेळायला, मी घेतो इथं गाडी आपली, ही जरा त्रास देते चालू व्हायला, पण झाली की मग काय प्रॉब्लेम नाही. चला तर मग निघूयात मग आता. तर आता आपण लोकेशनला पोचलोय. तर आपल्या घरातलाच इव्हेंट आहे तसा, त्याच्यामुळं काय विषय नाही, सगळे आपल्या ओळखीचेच आहे. आणि हे आपलं आजचं लोकेशन आहे जवळच्या जवळ. बारशाचा कार्यक्रम असल्यामुळं काय विशेष काय धावपळ होणार नाही असं मला वाटतंय. तर चला जाऊया, सेटअप करून घेऊ आपण आधी. आता पहिला आधी सेटअप करून मग फोटोशूटला स्टार्ट करू. तर बऱ्यापैकी आपलं शूट उरकलंय, म्हणजे फॅमिली फोटो वगैरे झालेले, बाळाचे क्लोजअप राहिले. आता बघू बाळ जरा रडतंय, त्याच्यानंतर परत शूट करूया. सर्व आपले फॅमिली मेंबर आहेत, त्यामुळं काही नाही शूटला जास्ती काही त्रासच. चला येऊ उरकून मग चहा पाणी घेऊया थोडंफार. तर आपले सर्व फॅमिली मेंबर आहेत, सर्व घरातलेच लोक आहेत, त्यामुळं काय त्यांच्या बाळाचा बारसं आज. आणि आपली ओवी कुठे गेली? अरे बापरे. तर अशा प्रकारे बारशाचा कार्यक्रम झाला पूर्ण. तर बाळाचं नाव ठेवलंय ओवी त्यांनी, गोंडस बाळे. आणि सगळे आपले घरातलेच मेंबर आहेत, सर्व मामा आहेत, आत्या आहे, बहिणी आहेत, वहिनी आहेत, असे आपले फॅमिली मेंबर आहेत सर्व. तर आमचे दाजी आम्हाला भेटलेत आज तिथं, आणि बहीण पण आहे. आणि बहिणीची आमची एक तक्रार आहे माझ्याकडं. बोल आता, आता बोल, आता बोल, आता बोल की गावर लाजली ती.
प्रदीप गायकवाड व आमची बहीण अर्चना गायकवाड यांच्या समेत आज आम्ही खूप एन्जॉय केला.
हा सर्व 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 कोच झाले, सर्वांच्या चेहऱ्यावर स्माईल आली यामुळं, सर्व हसले भरपूर.
या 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 ब्लॉग मध्ये.
कारण खूप दिवसानंतर भेट झाली आमची.
खूप खूप बऱ्याच वर्षांनी भेटलो आम्ही सर्वजण तसे. या अशा कार्यक्रमानिमित्तच आम्ही भेटतो, नाहीतर भेटणंच होत नाही, कारण प्रत्येक जण एक एक टोकाला. तर फायनली झालं आपलं पॅकअप. आता आपण निघालोय घरी. सगळे पाहुणे रावळे भेटले, सगळे छान वाटलं. बऱ्याच वेळ फॅमिली फोटोच रिटेक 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 झाले. चला आता निघूयात घरी, आता डायरेक्ट घरी आता. चलो तर पोचलोय घरी, थोडंसं फ्रेश होऊ आणि मग सोनूला भेटून येऊयात. चला चला तर मग आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभ.